नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल अर्थात 25 ऑगस्ट 2025 B.Pharm admission घेणारे विद्यार्थी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अर्थात तात्पुरत्या गुणवत्ता यादीची वाट बघत होते. काल तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आली नाही आणि डेट एक्सटेंड झाल्याचं पण काही कळवलं नाही. मात्र आता या ठिकाणी CET सेलकडून B.Pharm रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळं जे काही बदललेलं वेळापत्रक आहे, मग प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आता पुढे कधी येईल, ग्रीव्हन्स पिरियड कधी असेल, फायनल मेरिट लिस्ट कधी येईल, अजून किती वेळा मुदतवाढ होईल, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यासाठी तुम्हाला CET सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर अंडर ग्रॅज्युएट टेक्निकल एज्युकेशनमध्ये आपला B.Pharmचं जे पोर्टल आहे तिथं यायचं आहे. तिथं आल्यानंतर तुम्ही एंटायर शेड्यूलमध्ये गेलात तर इथे बघू शकता, आता या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. 2 सप्टेंबर 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन करता येणार आहे आणि 3 सप्टेंबर 2025 सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला ई स्क्रुटिनी असेल किंवा फिजिकल स्क्रुटिनी पद्धतीने फॉर्म व्हेरीफाय करता येणार आहे. त्यानंतर कोण फॉर्म भरेल तर तो नॉन कॅपसाठी कन्सिडर केला जाईल. नॉन कॅप म्हणजे काय, यानंतर ज्यांचं रजिस्ट्रेशन करतील ते कॅप राऊंडमध्ये पार्टिसिपेट होऊ शकणार नाही. ज्यांना मॅनेजमेंट कोट्यातून ॲडमिशन घ्यायचं आहे खास ते तशा पद्धतीचं रजिस्ट्रेशन करू शकतात. अर्थात तुम्ही जे नॉर्मल रजिस्ट्रेशन केलं असेल ते देखील जर तुम्हाला कॅप राऊंडमध्ये कॉलेज मिळालं नाही तर तुम्ही मॅनेजमेंटसाठी जाऊ शकता. त्याचा असा काही संबंध नाही की तेच रजिस्ट्रेशन केलं पाहिजे. ठीक आहे. त्यानंतर 6 तारखेला अर्थात 6 सप्टेंबर रोजी तुमचं जे काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट अर्थात ज्याला आपण तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणतो ती येणार आहे. त्यानंतर 7 सप्टेंबर ते 9 सप्टेंबरच्या दरम्यान तुम्हाला ग्रीव्हियन्स टाकता येणार आहे. अर्थात आक्षेप नोंदवणं म्हणजे तुमचं नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी यामध्ये काही चुका आढळल्या असतील प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये तर ते करेक्शन तुम्हाला करता येणार आहे. आणि 12 सप्टेंबर 2025 रोजी तुमची या ठिकाणी जी काही फायनल मेरिट लिस्ट आहे ती येणार आहे. आणि अर्थात यानंतर काही मुदतवाढ झाली नसेल तर 12 तारखेच्या पुढे नंतर 2-3 दिवसात या ठिकाणी कॅप राऊंडचं शेड्यूल येऊन जाईल. अर्थात जितकी माहिती मी आतापर्यंत घेतलेली आहे तर याला रिस्पॉन्सिबल कोण आहे, तर या ठिकाणी अनेक कॉलेजेसचे अप्रुव्हल बाकी आहेत आणि असे कॉलेजेस मग ज्यावेळेस कोर्टामध्ये जातात आणि PCIकडून देखील कॉलेजच्या अप्रुव्हलसाठी मुदत जी दिलेली आहे ती 30 सप्टेंबर आहे आणि हा इश्यू पेंडिंग असल्यामुळे या ठिकाणी रजिस्ट्रेशनसाठी वारंवार मुदतवाढ होत आहे. अर्थात विद्यार्थी आणि पालक जे फार्मसीला ॲडमिशन घेणार आहे विद्यार्थी आहेत ते आणि त्यांचे पालक तुम्ही त्रस्त असाल. या ठिकाणी कॉलेजेस देखील या सगळ्या गोष्टीमुळे फ्रस्ट्रेटेड आहेत. तर तुम्ही काय करू शकता, CET सेलला आणि PCIला देखील मेल टाकू शकता की तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी ॲप्रुव्हलची प्रोसेस पूर्ण करून फार्मसीची ॲडमिशन प्रोसेस लवकरात लवकर कशा पद्धतीनं होईल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. अर्थात जे काही महत्त्वाचं अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दुसरी गोष्ट, जे कन्फर्म फार्मसीला ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासाठी आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये या ठिकाणी फार्मसीमधले कोर्स, सिलेबस कसा आहे, कोणते विषय आहेत, 12वीचे कुठले विषय तुम्हाला हेल्पफुल ठरणार आहे, अशा सगळ्या गोष्टींवरती ऑलरेडी सविस्तर मार्गदर्शन केलेलं आहे. ते देखील व्हिडिओ पहा, जेणेकरून हा मिळालेला वेळ तुम्हाला योग्य कामासाठी लावता येईल. उद्या गणपती बाप्पा येत आहेत, तुम्हा सगळ्यांना गणेश उत्सवानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल, माझे एफर्ट्स आवडत असतील तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. आपल्याला 1 लाख सबस्क्रायबरचा जो टप्पा पार करायचा आहे त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत खूप महत्त्वाची आहे. धन्यवाद, thank you.